हाय, हॅलो, नमस्कार, good afternoon and welcome back to the new vlog. तर आज आहे संडे आणि आज आम्ही निघालो आहे एका लग्नाला. तर आज आम्ही दोघंच नाही निघालोय, तर आमच्यासोबत आज आहे पिल्लू. तर पिल्लूने पण थोडंसं मॅचिंग मॅचिंग केलंय. इरकलचा फ्रॉक घेतलाय, जो की तुम्हाला माहितीच आहे, तिच्या मावशीने घेतलाय, तो दिवाळीला दिला. इकडे समीर ड्राईव्ह करतात आहे, फोन पण पाहतात आहे. फोन नका वापरू गाडी चालवताना. तर पिल्लू नेहमीप्रमाणे अशी धीर गंभीर आहे, जरा हसत नाहीये. तिला असं वाटतंय मला कुठे घेऊन चाललंय. हो ना, कुठे घेऊन चाललंय तुला? लग्नाला. तर व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत व्लॉग पहा. आणि लग्न कोणाचं आहे, तर लग्न हे माझ्या सख्ख्या आत्याच्या मुलाचं लग्न आहे. So stay tune. लग्नाच्या लोकेशनला पोहोचलो, तर भेटा तस्मयला. तस्मय, से हाय. तस्मयचा अजून मेकअप नाही केलाय त्याच्या मम्माने. आता आम्ही करणार आहे तस्मईचा मेकअप. नवरदेव गेलाय मिरवणुकीसाठी, लवकरच लग्न लागेल. काय करतो तस्मय? काय करतो? काय करतो तस्मय? हा माझा छोटा भाऊ, ही माझी मोठी बहीण आणि सगळ्यात मोठी बहीण बाहेर असते, ते तुम्हाला माहितीच आहे. हे पप्पा, हे माझे पप्पा.
हा म्हणजे
मम्मी आणि पप्पांचं डिस्कशन चालू आहे. पिल्लूला मम्मीने घेतलंय. ही आजी.
मुलीचा मामा.
हे हे
लावलंय ना, आलोय निघून.
से हाय. हॅलो.
तुम्ही भेटून या.
हॅलो.
म्हणजे आपल्याला मग खाली जाऊन फोटो काढून निघायला. तिला भूक लागलेली आहे बरं का, मी सांगतो.
नाही, तिला थोडंसं. तर ही माझी आत्या. ह्या आत्याच्या मुलाचं आज लग्न होतं, त्या लग्नाला मी आले होते.
लोक आम्हाला हॉटेलमध्ये काही मागू, पण द्यायची ताकदच नाही द्यायची. हलकट लोक असते हलकट. हा, भांडून खाणारे माणसं आहे.
तर लग्न वेळेत लागलं, छान फोटो सेशन झालं. आता सगळे निघतोय, आजी, मम्मी, तस्मय, दाजी. आता भेटूयात डायरेक्ट घरीच. Done and dusted for today.
गाडी घेऊन आलो मी पुढं.
तर आता सगळे चाललोय आम्ही खंडोबा मंदिराकडे. इथे जवळच मंदिर आहे. गाडी इथे जवळ पार्क केली आणि मंदिराच्या जवळच कार्यालय होतं, तर म्हटलं दर्शन पण घेऊयात.
तस नाही, गाडी इथे लावलेली आणि इथे मंदिर आहे. सार्थकने घेतलंय पिल्लूला. ये पिल्लू.
बरं.
आजी आणि दाजी आलेत.
मला कापायचं आहे ना लावून. नाही नाही, मी घेते.
आमचं नवीन लग्न झालेलं तेव्हा आलेलो ह्या मंदिरात पाया पडायला. त्यानंतर डिरेक्टली आता पिल्लू सोबत आलोय. चला दर्शन पण घेऊया. हॅलो बाप्पाच्या पाया पडायला चाललो. हा तो बघ तस्मय दादा. जय मल्हार.
हे नंबर आहे का? हे ते तिकडनं कुठून?
थांब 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 थांब.
डोळ्यात जाईल फक्त पहा. पकडा, मी पाया पडतो.
बाळा हो अहो.
तर निमगावच्या खंडोबाला आलेलो आम्ही आणि संध्यामुळे खूप जास्त गर्दी आहे, त्यामुळे बाहेरूनच दर्शन घेतलंय. आतमध्ये लाईन आहे. तर लग्नानंतर आलो होतो दोन्ही ठिकाणी. इथे जवळजवळच आहे निमगावचा पण खंडोबा आणि हा पण. दिदूला पहिल्यांदा आणलं असेल एखाद्या बाहेर पण आणि असं देवाच्या ठिकाणी पाया पडायला. हो ना बाबा? सगळीकडेच भंडारा भंडारा, लाईन एवढी मोठी.
आपण आलतो का?
आलो होतो ना, दोन्ही ठिकाणी आलो होतो आपण. दाजींनी आणलं होतं ना. ह्याला काय म्हणतात?
दीपमाळ.
दीपमाळ, दीपमाळ छान आहे दीपमाळ. मंदिर खंडोबा.
झालं दर्शन, निघतोय आता इथून.
काय लिंबू पाणी प्यायचं का ऊसाचा रस प्यायचा?
काय पण, दोन्ही पैकी. लिंबू पाणी. आम्ही लग्नाच्या वेळेस आलेलो, त्याच्यानंतर.
लॅपटॉप नाही दिला, लॅपटॉप चार्ज.
काय आजच लावलाय.
भूक लागली खरं. तुमच्या घरी, त्यांच्या घरी नाही रडत? नाही नाही, त्यांच्याकडे नाही रडत. हा, तिला नाही आवडत आपल्या.
खाणं पिणं सगळं टाइम मध्ये.
टाइम मध्ये असतं सगळं तिथं.
निघूयात आता, पप्पा जात आहेत गाडीवर आणि आपण चाललोय मोठा.
आणि
मी पोरी ना.
दर्शन झालं, आता आम्ही निघतोय. लग्न पण झालं हो ना बाबू? जायचं आता आपण घरी जायचं ना? जा ना तिकडं.
हा, एक मिनिट म्हणावं की बाळाला
चला.
हात नको लावू ते. आता त्याला कळायला लागलं.
आत्मजा, काय करायचं? अय्यो अय्यो अय्यो.
नाक धरायचं असं नाक.
तो किती घाबरला. अय्यो. ए.
अगं मी आहे ना.
डोळ्यात जाईल.
जाईन ना मग.
दिदू, काय करते दादाला बाबू? उठला बाग वाघ.
उठला, उठला.
वड, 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 वड.
तिला किती घाई आहे बघ.
तिच्याच अंगाला हात का आला बरं का, बरं का? आणि कोणीच कमी नाही एकामेकाला, आहे ना?
हा? मी नाही काय म्हणत बाबा.
तशी काय ऐकलं असेल त्याच्या तोंडातून शब्द. कोण आहे बाबू? कोण आहे?
बसलाय बघ हे, पोर.
ओय, बाळा, लात नाही मारायची.
हवा पौर्णिमाची आहे ती, असं नाही सांगायचं.
दादा, दादा, लात नाही मारायची. दादा आहे तो, तस्मय दादा आणि ती दीदी.
So done and dusted for today. घरी आलो. पिल्लू गेली आहे तिच्या आजीबाबांसोबत वरती, गौरीन त्यांच्यासोबत खेळायला. तर आजचा हा व्लॉग इथेच एंड करूयात. भेटूयात परत अशा नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत असेच व्हिडिओज पाहत राहा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. And thanks for watching this vlog. Stay tuned, guys. Bye.